नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस शिपाई आणि हमाल पदाकरिता T C S and I B P S प्रश्नपत्रिका अति महत्त्वाचे प्रश्न तुमच्याकडून सोडवून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्नाला सुरुवात करूया. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता, फळांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणून ओळखले जाते? फळांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणून ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, पामोलॉजी असं म्हटलं जाते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आंतरराष्ट्रीय भात संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, फिलिपाईन्स या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, साक्षीदाराकडून मिळालेल्या वर्णाच्या आधारे गुन्हा तपास अनुषंगाने काढलेले बोलके चित्र म्हणजे रिकामी जागा होय. साक्षीदाराकडून मिळालेल्या वर्णाच्या आधारे गुन्हा तपास अनुषंगाने काढलेले बोलके चित्र म्हणजे रिकामी जागा होय. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रोटेक्ट पार्ले हे याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, लॉर्ड रिपन यांनी कोणत्या वर्षी स्थानिक स्वराज्य संस्था संबंधित कायदा पास केला होता? लॉर्ड रिपन यांनी कोणत्या वर्षी स्थानिक स्वराज्य संस्था संबंधित कायदा पास केला होता? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे ब्याऐंशी रोजी पास केला होता. प्रश्न क्रमांक पाच पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या दिवशी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या दिवशी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीवर घेतली होती. प्रश्न क्रमांक सहा बघा, भारत जोडो अभियानाचे प्रणेते कोण आहेत? भारत जोडो अभियानाचे प्रणेते कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बाबा आमटे हे आहेत. प्रश्न पहा, रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? रोजगार हमी योजना भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक आठ पहा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात? कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कोसी नदी या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, टोकियो पॅरा ऑलिम्पिक दोन हजार वीस मधील भारताचे ध्वजवाहक कोण होते? टोकियो पॅरा ऑलिम्पिक दोन हजार वीस मधील भारताचे ध्वजवाहक कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, टेकचंद हे होते. कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिक मध्ये भाग घेतला होता? भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिक मध्ये भाग घेतला होता? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे अडुसष्ट मध्ये भारताने पॅरा ऑलिम्पिक मध्ये भाग घेतला होता. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, टोकियो पॅरा ऑलिम्पिक मध्ये भारताचा एकूण किती खेळाडूंचा समावेश होता? टोकियो पॅरा ऑलिम्पिक मध्ये भारताच्या एकूण किती खेळाडूंचा समावेश होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चौपन्न खेळाडूंचा भाग होता. प्रश्न क्रमांक बारा बघा, पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक रोम या शहरामध्ये भरली होती. प्रश्न क्रमांक तेरा बघा, कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग एक चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये शोधून काढला? कोणत्या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येण्याचा मार्ग चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये शोधून काढला? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन वास्को the gamma या पोर्तुगीज खलाशाने भारताकडे येणारा चौदाशे अठ्ठ्याण्णव ला मार्ग शोधून काढला. प्रश्न क्रमांक चौदा बघा, रॉबर्ट क्लाइव्ह यांनी सतराशे पासष्ट मध्ये कोणत्या राज्यात दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? रॉबर्ट क्लाइव्ह याने सतराशे पासष्ट मध्ये कोणत्या राज्यात दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम बंगाल या राज्यामध्ये अस्तित्वात आणली होती. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला आहे? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड डलहौसी यांनी केला आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, मंगल पांडे यांनी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणी छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बराकपूर छावणीमध्ये गोळी झाडली होती. प्रश्न क्रमांक सतरा बघा, सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या दरम्यान कोणी अनेक राज्य खालसा केली होती? सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न या दरम्यान अनेक राज्य कोणी खालसा केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड डलहौसी यांनी केली होती. प्रश्न क्रमांक अठरा बघा, विधवा शिक्षणाच्या साठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केला होता? विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केला होता. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, महाराष्ट्रातील पहिली जैव सुरक्षा म्हणजेच मोबाईल प्रयोगशाळा कुठे सुरू केली आहे? महाराष्ट्रातील पहिली जैव सुरक्षा म्हणजेच मोबाईल प्रयोगशाळा कुठे सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन वाशिम या ठिकाणी स्थापन केली आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, नांदेड हे शहर कोणत्या नदीकाठावर आहे? नांदेड हे शहर कोणत्या नदीकाठावर आहे? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, प्रकाशाच्या अंतर्भूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? प्रकाशाच्या अंतर्भूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेस प्रकाशाचे काय म्हणतात? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन अपस्करण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मानवातील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील कोणत्या अक्षराशी मिळता जुळता आहे? मानवातील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील कोणत्या अक्षराशी मिळता जुळता आहे? याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन जे या आकारासारखा आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते? अग्रमस्तिष्क या मेंदूच्या भागाकडून प्रामुख्याने कोणते कार्य होते?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विचार प्रक्रिया होते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनलेले आहे? मानवी हृदय हे किती कप्प्यांनी बनलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चार कप्प्यांनी बनलेले आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, ऑक्सिजन युक्त रक्त कशाद्वारे हृदयातून सर्व शरीराला पुरवले जाते? ऑक्सिजन युक्त रक्त कशाद्वारे हृदयातून सर्व शरीराला पुरवले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाधमनी मार्फत पुरवले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? वनस्पतीकडून पाण्याचे उत्सर्जन होणाऱ्या क्रियेला काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बाष्पोत्सर्जन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केले होते? माधवराव पेशवे यांनी निजामाला पैठणजवळील कोणत्या ठिकाणी पराभूत केले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, राक्षस भुवन या ठिकाणी पराभूत केले होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडलेली होती? छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, शाहिस्ते खानाची बोटे तोडली होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर वसवले होते? अकबराने आग्र्याजवळ कोणते नवीन शहर वसवले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फतेपूर सिक्री हे शहर वसवले होते. प्रश्न क्रमांक तीस बघा, कोणार्क येथील कोणते मंदिर जगप्रसिद्ध आहे? कोणार्क येथील कोणते मंदिर जगप्रसिद्ध आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सूर्य मंदिर जगप्रसिद्ध आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.